होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नवजीवन देण्यासाठी, मज नवजीवन देण्यासाठी, येशू तू रक्त सांडले, येशू तू रक्त सांडले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 24व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळिले आणि त्याच्या कपड्यांपैकी कोणता कपडा कोणी घ्यावा यासाठी त्यावर चिठ्ठ्या टाकून ते वाटून घेतले. या वचनात दोन प्रमुख कृतींचा उल्लेख आहे. एक तर प्रभू येशूला शिपायांनी वधस्तंभावर खिळिले व दुसरे त्यांनी त्याच्या वस्त्रांसाठी चिठ्ठ्या टाकल्या. चारही शुभवर्तमानात त्या दोन्ही कृती अगदी एका पाठोपाठच नमूद करून ठेवल्या आहेत. खरे तर त्याच्या वस्त्रांवर चिठ्ठ्या टाकल्या गेल्या ते त्याच्याविषयीचे स्तोत्र 22 व वचन 17 मधील भाकीत पूर्ण व्हावे म्हणून झाले. ते माझी वस्त्रे आपसांत वाटून घेतात आणि माझ्या झग्यावर चिठ्ठ्या टाकीतात. त्या काळच्या पेहरावात 4 ते 5 वस्त्रे अंगावर चढवीत. शिपायांनी प्रभूची इतर वस्त्रे कदाचित ओढाताण करून वाटून घेतले, परंतु त्याच्या पायघोळ झग्यासाठी त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या व तो कोणा एकालाच मिळाला. योहान सांगतो, त्या झग्याला शिवण नसून तो वरपासून खालपर्यंत सबंध विणलेला होता. याचाच अर्थ त्याला कुठेही कापलेला, जोडलेला व शिवलेला भाग नव्हता. तो झगा अखंड होता. मला वाटते तो झगा प्रभू येशू ख्रिस्ताच्या अखंड, निर्दोष व निष्कलंक जीवनाचे दर्शक होता. त्याच्या जीवनात कुठेही काप, जोड अथवा ठिगळ म्हणजेच दोष नव्हता. याजक, शास्त्री व पुरुषांनी सतत प्रयत्न करूनही त्यांना त्याच्यात चूक आढळली नाही व सर्व बाजूंनी चौकशी केल्यावरही पिलाताला त्याच्या ठाई दोष आढळला नाही. असे असूनही त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळिले. येथे निष्पाप असलेला प्रभू येशू ख्रिस्त पापी मनुष्याच्या पापांसाठी प्रायश्चित्त व्हावे म्हणून वधस्तंभावर मरण पावला हे सत्य अधोरेखित केले गेले आहे. त्यासोबतच हेही सत्य आहे की मरण पावलेला ख्रिस्त मरणावर विजयी होऊन तिसऱ्या दिवशी कबरेतून पुन्हा उठला. जो हे सत्य स्वीकारून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणही असेच करावे म्हणून परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.
वेदना तुझ्या पाहुनी आलेच कंठ भरुनी.